महाराष्ट्र हे भारतातलं सर्वात जास्त कांदा उत्पादन करणारं राज्य. बांग्लादेश हा भारतातून सर्वात जास्त कांदा आयात करणारा देश. त्यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी बांग्लादेश महत्त्वाचं. मागच्या वर्षी याच बांग्लादेशमुळं कांद्याला भाव मिळाला. पण शेतकऱ्यासाठी संकट काय कमी असतात का? भारतातून निर्यात बंदी, बांग्लादेशातून आयात बंदी, त्यामुळे कांद्याला भाव नव्हता. पण निर्यात बंदी उठेल आणि कांद्याला भाव मिळेल या आशेवर महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी होता. निर्यात खुल्ली झाली, भाव वरती जायला लागला आणि पुन्हा कोसळला. हा भाव कशामुळे कोसळला जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. पहिल्यांदा शेतकरी मित्रांना आवाहन आहे की या व्हिडिओत दिलेली माहिती ही बातम्यांमधून आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियांमधून बनवलेली आहे. तुमचा कांदा मार्केटला कधी न्यावा याबद्दल कोणतंही आवाहन आम्ही इथे करत नाही, परंतु दुसऱ्या देशात होणाऱ्या घडामोडीचा शेतकऱ्याच्या बाजारमालावर परिणाम होतो. त्यामुळे बांग्लादेशमध्ये या संदर्भात काय होत आहे याचीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हेतू आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बांग्लादेशमध्ये भारतीय कांद्याची चांगली मागणी असते. भारतातील कांद्याच्या एकूण निर्यातीच्या वीस टक्के निर्यात एकट्या बांग्लादेशात होते. पण यावर्षी तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी कांद्याचं चांगलंच उत्पादन केलं. त्यामुळे बांग्लादेश सरकारने त्यांच्या देशात आयात होणाऱ्या कांद्यावर बंदी लावली आणि त्यांच्या शेतकऱ्यांना फायदा होऊन दिला. आता स्थानिकांच्या कांद्याची खपत संपलेली आहे, त्यांचा कांदा बऱ्याच प्रमाणात विकला गेला आहे. त्यामुळे पुन्हा तेथील कांद्याचे भाव वधारलेले आहेत. बांग्लादेश सरकारने आयातीवरील बंदी यामुळे उठवली. त्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याच्या मार्केटमध्ये अचानक क्विंटलला भाव दोन हजारापर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त झाला. मार्केटमधली आवकही वाढली आणि रेट पुन्हा घसरले. आज सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये सर्वात चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळत आहे. बाकी दोन नंबर तीन नंबर कांद्याच्या त्यापेक्षाही कमी भाव आहे. आता हे कशामुळे झालं? बांग्लादेशने चौदा ऑगस्टला उठवलेली बंदी एकोणीस तारखेला लावली, काही अटींसहित. एकवीस ऑगस्टला बांग्लादेशचे कृषी मंत्री अब्दुर रजाक यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की भारत वगळता जगातल्या कोणत्याही देशातून कांदा बांग्लादेशमध्ये आणायला परवानगी दिली जाईल. आम्ही तेरा लाख टन कांदा आयात करण्यासाठीची परवानगी दिली आहे, त्यातला तीन लाख टन कांदा आतापर्यंत आयात झाला आहे. भारतातील कांद्यावर घातलेल्या बंदीमुळे चौदा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान भारतातून मागवलेल्या कांद्याच्या शंभर गाड्या भारत आणि बांग्लादेशच्या सीमेवर अडकून आहेत. तिथले स्थानिक व्यापारी सरकारकडे या खरेदी केलेल्या कांद्याला तरी परवानगी द्यावी अशी मागणी करत आहे.
मंडळी, म्हणूनच बांगलादेशमधल्या या थांबलेल्या आयातीमुळे पुन्हा कांद्याचा भाव घसरला आहे. बांगलादेशमध्ये वर्षभरापूर्वी झालेल्या सत्तांतरापासून तो भारतावर चांगलाच चिडून आहे. त्याला बरीचशी कारणं आणि आंतरराष्ट्रीय राजकारण कारणीभूत आहे. परंतु त्या देशाला कांद्यासाठी भारतापेक्षा चांगलं मार्केट सध्या तरी नाही. कांद्याचे भाव वाढल्याने त्या सरकारवर दबाव येऊन शेवटी त्यांना भारतासाठी कांद्याचं मार्केट मोकळं करावंच लागेल असा दावा या क्षेत्रातले काही जाणकार करत आहेत. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातील आणि देशातील कांदा उत्पादक शेतकरी याच आशेवर आहेत आणि पुन्हा एकदा ही बंदी कधी उठते याच्याकडे डोळे लावून बसला आहे. कारण भारतासाठी आणखी एक मार्केट हे श्रीलंका होतं, पण त्याही देशाने दहा टक्के आयात शुल्क लावल्याने आपल्या शेतकऱ्यावर आणि निर्यातदारांवर मोठं संकट आलेलं आहे. दुसरीकडे यावेळी महाराष्ट्रात कांद्याचं क्षेत्रही वाढलं असून या कमी भावामुळं अनेक शेतकऱ्यांनी त्यांचा माल कांदा चाळीत ठेवला होता. पण यावेळेच्या मोसमाने अनेकांचा कांदा खराब झाल्याने त्यांना खूप कमी भावात मार्केटला कांदा न्यावा लागला. आताही अनेक कांदा बागायतदारांचा माल खराब होऊ लागलाय, त्यामुळे त्यांचा नाईलाज होतोय. बांगलादेशच्या आशेवर अनेकांनी आपला कांदा ठेवला होता, पण त्यांची निराशा झाली. शेतकरी सांगतायत, मागच्या काही वर्षात कांद्यावर होणारा खर्च जवळपास दुप्पट झालेला आहे, तरीही आम्ही भांडवल गुंतवून चांगल्या भावाच्या आशेने हे पीक करतो. पण यावेळी कांद्याचं चांगलं उत्पन्न घेऊनही साधा खर्च निघायची पण त्यांची पंचायत झाली. मंडळी, या घडामोडींवर तुमचं काय मत आहे? कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नक्कीच आपलं मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.